पडलाय बघू. हां बघा, बघा, मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला आपल्याला. एक शिंगडा करावा लागेल. हां, मस्त. बघूया, असेच आपल्याला अजून 10-12 भेटले पाहिजेत खेकडे. <laughs> बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला आहे. अजून असे चार पाच आपल्याला जर खेकडे सापडले ना, तर आपली मस्त भाजी रस्सा होऊन जाईल. मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपण जंगलात चाललो आहे. 2-3 दिवस झाले अवकाळी पाऊस पडतोय. बघू अवकाळी पावसामध्ये आपल्याला काय काय भेटतंय. खेकडे भेटतात का, शेवली, करवंद, जांभळं, आंबे, या सीझनला रानात भरपूर काय काय भेटतंय. मी आहे आणि आर्यन आहे. आर्यन पुढे चालला, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळानंतर. बघू आपल्याला काय भेटतंय. सकाळ भरपूर पाऊस चालू होता आणि आता भरपूर ऊन पडलं आहे. बघू आपण जाऊन आपल्याला काय सापडते का. रस्त्याला तर करवंद भरपूर भेटले आपल्याला. बघू अजून पुढे करवंद, जांभळं, आंबे आणि खेकडे किती सापडतात तुला तर तुम्हाला दाखवतोय पुढे गेल्यानंतर. हां बघा, पुढे आर्यन छत्री घेऊन चालतोय, कारण ज्यावेळेला आम्ही निघलो त्यावेळेला भरपूर पाऊस होता आणि आता पाऊस गेलेला आहे. बरेच पिकलं ना, चांगले आहे ना का गोड आहेत का? आंबट. करवंद बघा किती पिकलेत. हे बघा, भरपूर करवंद पिकलेत. बघा या काडीला, बघा किती करवंद एकाच काडीला. आपण थोडीशी घेऊया खायला आपल्याला तोडून तर. हे बघा. थोडीशी घेऊया आपण, जास्त नको आपल्याला सध्या, नंतर घरी जाताना आपण घेऊया.
मित्रांनो, 2-3 दिवस झाले भरपूर पाऊस पडतोय, तर मी आज तुम्हाला दाखवतो किती पाऊस पडतोय तो. हे बघा, पूर्ण नदीला पाणी उतरलंय. हे विचार करा तुम्ही का किती पाऊस पडला असेल. हे बघा, जे नाले ओढे पूर्णपणे सुकले होते ते आता मस्त वाहायला लागलेत. हे बघा किती पाणी उतरले नदीला. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे आलवाचं झाड आहे. बघा किती आलवं बाजलेत त्याला, बाजलेत आलवं किती बाजलेत हे बघा. हे बघा, भरपूर बाजलेत मित्रांनो. हे जूनमध्ये पिकतील, तेव्हा आपण येऊ जून महिन्यामध्ये परत हलवा खायला. हा बघा मित्रांनो, रस्ता कसा आहे, अबडधबड रस्त्याला चाललोय आम्ही, आर्यन आणि मी. हा बघा, भरपूर दमलाय. जवळजवळ गावापासून 2 ते 3 किलोमीटर चालत आलो आहे. अजून एखाद किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. मित्रांनो, भरपूर चालल्यानंतर आपल्याला एक शेवलं दिसलं इथे, मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे शेवलं आहे, याला आमच्याकडे शेवलं बोलतात. या औषधी वनस्पती आहे, त्याला तुमच्याकडे काय सांगतात ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. हे बघा, याची भाजी मस्त लागते, पण ती व्यवस्थित बनवली नाही तर ती गळ्याला खाज करते याची भाजी. हे औषधी असते. मित्रांनो, ह्या दगडाखाली एक खेकडा आहे आणि त्याला मी हाताने पकडलं आहे. बघूया आपल्याला काढायला जमतो का. या दगडी उचक बघा, आर्यन दगडी उचकतो इथे. ई उचक, ई पहिला उचक, हां पटकन उचक, हां याच्या खाली आहे. <laughs> मित्रांनो, गेला खेकडा, चल गेला इकडे. मित्रांनो, फायनली आम्ही आपल्या स्पॉटला पोचलेलो आहे. चला बघूया आपल्याला इथे खेकडे सापडतात का. मित्रांनो, याआधी सुद्धा आपण इथे आलो ते बघा मित्रांनो, इथं आल्या आल्या एक आपल्याला छोटासा खेकडा सापडला आहे बघा. हा बघा, हा बघा, एक खेकडा सापडला आहे आपल्याला छोटासा. आहेत आहेत, चल पाण्यात पण हा. मित्रांनो बघा, हा स्पॉटला आपण मागच्या म्हणजे दिवाळीच्या वेळेला आपण इकडे आलेलो. दिवाळीनंतर आपण इथे मस्त खेकडा तंदुरी बनवलेली आणि चिकन बिर्याणी बनवलेली. तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, त्या स्पॉटला आलो आहे आपण मित्रांनो. बघा, एवढा पाऊस पडला की पूर्ण नदीला पाणी आलं आहे आणि ते आपण आंघोळसुद्धा केलेली. आज पण इथं आपण पहिला आंघोळ करू, नंतर खेकडे पकडूया. होय, किती पाऊस.
बंदर. हा बघा मित्रांनो, एक छोटासा यावेळेला मित्रांनो असे छोटे छोटेच खेकडे जास्त सापडतात. हे बघा मित्रांनो, इथे एक खेकडा सापडला आहे आर्यनला. बघा, मस्त चांगल्या साईजचा आहे. हा बघा, हा बघा, मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला आहे आर्यनला. बघा मित्रांनो, इतकं जबरदस्त असा धबधबा आहे हा. पण आता काय उन्हाळू पाऊस पडलाय म्हणून. आणि हे बघा, इथे एक छोटासा खेकडा आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हा बघा, छोटासा खेकडा आहे बघा. हे बघा, छोटासा खेकडा आहे इथे. इथे आता आपण थोडीशी पहिला आंघोळ करू, भरपूर गरम होते. हा बघा मित्रांनो, अवकाळी पाऊस पडल्यामुळे धबधबा पुन्हा चालू झाला. हे बघा, आर्यन धबधब्यामध्ये मस्त आंघोळीचा आनंद घेतोय. हे बघा, हा पूर्ण धबधबा सुकला होता मित्रांनो, काहीच पाणी नव्हतं इथे. आता 7 मे पासून जोरदार पाऊस झाला 2-3 दिवस. आणि हे बघा, पूर्ण नदीला पाणी वाहायला सुरुवात झाली. आणि हे बघा, हा धबधबा पण पूर्ण वाहायला लागलाय. पण पावसाळ्यामध्ये हा धबधबा एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे धामणाचं झाड आहे बघा. छोटी छोटी फळं याच्यावर आलेत बघा, ते अजून कच्ची आहेत. त्याला धामणं बोलतात आमच्याकडं, धामणं. या सीजनला ना भरपूर फळं वगैरे काय काय खायला भेटते जंगलामध्ये. मित्रांनो, आता तो धबधबा तुम्हाला मी वरून दाखवतो. आपण धबधब्याच्या खाली होतो, आता धबधब्याच्या वरती आलो आहे. आणि आमची आंघोळ करून सुद्धा झाली धबधब्यावर. हा बघा मित्रांनो, तुम्हाला वरून दाखवतो धबधब्याचा नजारा. हे बघा मित्रांनो, हा, खाली पूर्ण. हा बघा.
हे बघा मित्रांनो, इथे एक चांगल्या साईजचा शेवला आहे बघा, मस्त. हे बघा. पूर्ण मस्त चांगल्या साईजचा आहे. घेऊया आपण त्याला तोडून, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम मस्त चांगल्या साईजचा शेवला आहे. मित्रांनो, इथं मस्त चांगल्या साईजचा खेकडा आपल्याला सापडला, बघू. हा बघा, बघा, मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला आपल्याला. एक शिंगडा गळवला त्याने. बघा, मस्त. बघूया, असेच आपल्याला अजून 10-12 भेटले पाहिजेत खेकडे. काढी. खाली ठेव ना, दगड काढ ना मग परत. मित्रांनो, आपल्याला आणखी एक खेकडा सापडला. हे बघा, त्यांनी त्याचा डेंगा गलवला, फांगडा. मस्त आणखी एक सापडला आपल्याला खेकडा. गेला. हे घे, बिलाव घे. तिथून जवळ आहे, बिलाव घे. हे बघा, अजून एक सापडला खेकडा, मस्त चांगल्या साईजचा. आणखी एक खेकडा काय आर्यनला सापडला आहे. बघा, आर्यनने काठीशी दाबून ठेवला आहे त्याला, पण त्याच्या हातात, एक हातात पिशवी असल्यामुळे त्याला, काढ बरं, काठी काढ. ए रुक.
हे बघा मित्रांनो, आणखी एक खेकडा आपल्याला सापडला आहे मस्त. आली बघ, वरती आली बघ ते. बघा मित्रांनो, ह्या बिलामध्ये पण एक मस्त खेकडा आहे बघा. हा बघा, त्याला आता आपण काढणार आहेत. हे बघा, तिकडून जा, इकडून जा. हा बघा मित्रांनो, मस्त एक चांगल्या साईज तो डेंगा गलवला त्यांनी फांगडा. तो साईजचा खेकडा आणखी एक सापडला आपल्याला. बघा, आर्यनने खेकडा बघितलाय, बघू चमकला का नाही? गेला का दिसतोय? नाही, बिल मोठा आहे. जाऊ दे, जाऊ दे. बघा, आर्यनला आणखी एक खेकडा सापडलाय. बघा, इथे एक अजून खेकडा आहे बघा. आर्यन याला मग काठीकडेच पकडून ठेवलाय. हे बघा, सोड जरा. बघा, त्याचा डेंगा बघा, फांगडा किती मोठा आहे त्याचा. हे बघा, मस्त. हे बघा, मस्त खेकडा. <laughs> बघा मित्रांनो, मस्त चांगल्या साईजचा खेकडा सापडला आहे. अजून असे चार पाच आपल्याला जर खेकडे सापडले ना, तर आपली मस्त भाजी रस्सा होऊन जाईल संध्याकाळचा. बघूया अजून आपल्याला पुढे किती सापडतात. हे बघा, मस्त चांगल्या साईजचा आहे. आहा. हे बघा मित्रांनो, मस्त एकदम चांगल्या साईजचा आपल्याला खेकडा सापडलेला आहे. बघा, त्याचा फांगडा बघा किती मोठा आहे. डेंगे भाई, मस्त. बघा, मस्त एक अजून सापडला आपल्याला खेकडा. हा बघा, मस्त अजून एक सापडला चांगल्या साईजचा. लांबशी ना, मग असं जवळजवळ करते इथं. हा, ये आता जवळजवळ.
हा बघा, मस्त सापडला एक खेकडा अजून आपल्याला. असेच अजून आपल्याला चार पाच सापडले ना, काम 25 होऊन जाईल आपला. चमकला का गेला? हा, उभा होता ना, उभा असता का नाही जम मग. हा, बघ. <laughs> मस्त. माझ्याकडे पकड. आर्यननी एक काठीखाल चमकवलाय, बघू. हाताशी पकड, काठीशी नको नेतो तो पलायचा. <laughs> बिलावर जाऊन राहिलाय वाटतं ना. <laughs> हा? मस्त टाकायचे. मित्रांनो, आमचे फायनली खेकडे पकडून झालेले आहेत आणि आता थोडासा आम्ही आराम करतो इथे आणि खाली जातो. आता जाऊन आपण आंबे शोधणार आहेत. रायवल आंबे रानातले पिकले. आता बघूया आपल्याला आंबे किती सापडतात. तर आंबे आणि थोडीशी करवंद घेऊन आता आपण घरी जाणार आहेत. तर चला मित्रांनो, पहिले बघू आपल्याला आंबे किती सापडतात आणि नंतर मग करवंदे खुडूया आपण. चला.